विद्यार्थ्यांसाठी पोक्सो कायद्याविषयी जनजागृती मोहीम आज दिनांक एकोणावीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता अर्चना इंग्लिश मीडियम स्कूल, शहापूर येथे संपन्न झाला. राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी सुरक्षतेबाबत अनुचित प्रकार घडू नये यासाठी शाळांमध्ये विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती स्थापन करणे, तसेच शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेबाबत विशेषतः लैंगिक छळाबाबतचे अनुचित प्रकार अधूनमधून घडताना आढळून येतात. याकरिता या जनजागृती मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. या आठवड्यामध्ये दमयानिया स्कूल शहापूरमध्ये असाच प्रकार घडल्याने शासन स्तरावर याची दखल घेऊन शहापूर तालुक्यात विद्यार्थी यांना पोस्का कायद्याच्या अं संदर्भात माहिती व जनजागृतीसाठी आज गट शिक्षण अधिकारी रामचंद्र विशे यांच्या पुढाकाराने आणि शिवाजीराव जोंधळे विधी अनुसंधान संस्था आसनगाव यांच्या प्राचार्य यांच्या प्राचार्या पौर्णिमा एकनाथ सुर्वे मॅडम यांनी या संदर्भातील उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी अर्चना स्कूलच्या प्रिन्सिपल मॅडम कृष्णा वर्मा उपस्थित होत्या. आजच्या उपक्रमाबद्दल आपण काय सांगाल?
अ, असे विद्यार्थी सुरक्षा संदर्भात अ, उपाययोजना आणि विद्यार्थी व पालक पालक शिक्षक यांना अ, पोस्को ॲक्ट आणि हेल्पलाईन नंबर दहा अठ्ठ्याण्णव याबाबत माहिती व्हावी यासाठी सन्माननीय जोंधळे कॉलेजच्या प्राचार्या अ, सुरे मॅडम तसेच अ, या शाळेच्या मुख्याध्यापिका अ, सन्माननीय वर्मा मॅडम यांच्या सहकार्याने, यांच्या विचार विनिमयातून आम्ही हा उपक्रम अ, घेण्यात आला, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना याची माहिती मिळावी आणि यापुढे असे अनुचित प्रकार घडू नयेत याची खबरदारी सर्वांनी घ्यावी. यासाठी हा उपक्रम अत्यंत उपकारक आहे, अत्यंत चांगला आहे आणि सर्वांना या उपक्रमाबाबत अ, चांगल्या प्रकारे अ, प्रकारे जाणीव झालेली आहे. तसेच सदर उपक्रम पुन्हा तालुक्यामध्ये ज्या ठिकाणी अ, अशा माध्यमिक शा- शाळा आहेत, मोठ्या स्कूल आहेत, इथे राबवण्याचा आमचा मानस आहे.
नमस्कार, मी डॉक्टर पौर्णिमा एकनाथ सुर्वे. आज आम्ही हे इनिशिएटिव्ह जे लीगल एड इनिशिएटिव्ह जे आम्ही घेऊन आलेलो आहोत, अवेअरनेसबद्दल घेऊन आलेलो आहोत, हे आम्हाला जे ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर आहेत रामचंद्र विशेष आहेत, त्यांनी हे इनिशिएटिव्ह घेतलेलं आहे. And as a principal of Shivajirao Jondhale Institute of Law and Research त्यांनी आम्हाला अप्रोच केलं आणि सरांनी सांगितलं की प्रत्येक स्कूलमध्ये आम्हाला हे अवेअरनेस आम्हाला हे झालं पाहिजे, कारण ही काळाची गरज आहे.
And that is a reason why आज सगळ्यात पहिला आम्ही जे प्रोग्राम केला तो शिवाजीराव जोंधळे इंटरनॅशनल स्कूलमध्ये आम्ही केला, जिथे आम्ही थर्टी फाईव्हपेक्षा जास्त टीचर्सला आम्ही ट्रेनिंग दिलेलं आहे. आणि आज जी आमचं सेकंड आजचं जे आहे ते अर्चना इंग्लिश मीडियम स्कूल बरोबर आम्ही हा प्रोजेक्ट केलेला आहे. आणि त्याच्याबरोबर मॅडम स्वतः प्रिन्सिपल कृष्णा डॉक्टर कृष्णा वर्मा मॅडम स्वतः आमच्याबरोबर इथे प्रेझेंट आहेत. आणि आमचं सगळ्यांचा हेच हेतू आहे की स्टुडंट आणि टीचरमधलं रिलेशन, जे कॉर्डियल रिलेशन, रिस्पेक्टफुल रिलेशन जे आधी होतं तसंच रिलेशन हे ह्याच्या पुढेही एकामेकांना रिस्पेक्टनी बघणं आणि एकामेकांना कायम पास झाल्यानंतर पण हे आमचे टीचर होते, आम्ही ह्यांच्या पाया पडत होतो, हेच इनिशिएटिव्ह घेऊन हा रिस्पेक्ट आम्हाला आमच्या मुलांमध्ये बघायचा आहे आणि टीचर आणि स्टुडंटमध्ये हाच रिलेशन राहिलं पाहिजे. आणि या हेतूने आम्हाला इथे एज्युकेशन द्यायचं आहे. ही ॲक्ट काय आहे, ह्या ॲक्टचा पॉझिटिव्ह अप्रोच घेऊन आम्ही आलेलो आहे की ॲज अ स्टुडंट म्हणून आणि स्टुडंट आणि टीचर, टीचरला आपल्या सेफ्टीसाठी काय प्रिकॉशन घ्यायचं आहे आणि विद्यार्थ्यांनाही प्रत्येक गोष्टासाठी आपल्या सेफ्टीसाठी काय प्रिकॉशन घ्यायचं आहे. जर हे अवेअरनेस दोघांमध्येही असेल, स्टुडंटमध्ये टीचरमध्ये हे अवेअरनेस असेल, तर ह्या अशा गोष्टी पुढे कधीही आयुष्यामध्ये अशा गोष्टी घडूच शकणार नाहीत. आणि आम्ही ह्या इनिशिएटिव्हने आज आलेलो आहोत की आम्हाला ह्याच्या पुढे अवेअरनेस करायचा आहे. आणि या जॉईंट कोलॅबरेशनमध्ये आम्ही ह्याच्या पुढे दीड हजारपेक्षा जास्त टीचर्सला, स्टुडंट्सला आम्ही ट्रेन करणार आहोत आणि पॉझिटिव्हली ह्याच्यातला आउटकम आणणार आहोत ह्याच्याबद्दल. आणि मी मॅडम प्रिन्सिपल मॅडमचे धन्यवाद देते की त्यांनी हा इनिशिएटिव्ह त्यांना फार आवडला. ही माझी पूर्ण Shivajirao institute, Shivajirao Jondhale institute of law and research ही माझी एक पन्नास मुलांची टीम आहे आणि या टीमला घेऊन आम्ही हा अवेअरनेसचा कार्यक्रम करणार आहोत. आणि माझी मुलं खूप ऍक्टिव्ह आहेत आणि कधीही सांगा त्यांना की they are always ready for any of this noble deed. काही करायचं आहे ते रेडी आहेत. ह्याच्यासाठी आम्हाला आमच्या मॅनेजमेंटचा उत्तम सपोर्ट मिळालेला आहे. आमच्या प्रेसिडेंट जे आहेत वर्षा शिवाजीराव जोंधळे मॅडम, त्यांचा आम्हाला उत्तम सहकार्य मिळालेलं आहे की मॅडम तुम्ही करा, आम्ही आहोत. त्याच्याबरोबर ज्या आमच्या व्हाईस प्रेसिडेंट गीता खरे मॅडम आहेत, आमच्या सेक्रेटरी डॉक्टर स्नेहा जोंधळे मॅडम आहेत, ह्यांच्या सहकार्याने आम्ही आज हे इनिशिएटिव्ह हाती घेतलेलं आहे आणि हे इनिशिएटिव्ह आम्ही अगदी सक्सेसफुल करून दाखवणार आहोत. आणि हे तुमच्या समोर आम्ही एक ठेव एक उदाहरण ठेवणार आहोत की आपण किती छान करू शकतो आणि एक लीगल एड टीम थ्रू कसं आपण आपला अवेअरनेस क्रिएट करू शकतो. धन्यवाद. All the best ma'am. Thank you.
Madam, हा ही शाळा तुमची दुसरी शाळा आहे तुम्ही म्हणता.
येस
आता तालुक्यात आणखी आपलं हे हा जो उपक्रम आहे अजून आपला किती उद्दिष्ट आहेत, किती शाळेपर्यंत पोहोचण्याचं उद्दिष्ट आहे आपलं?
साहेब, सर आम्हाला ह्या पूर्ण ह्या कार्यामध्ये, ह्या पूर्ण ह्या अवेअरनेस इनिशिएटिव्हमध्ये आम्हाला रामचंद्र विशेष आहेत जे ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर आहेत, सरांचं उत्तम सहकार्य मिळालेलं आहे. जसं जसं सरांचं गायडन्स आम्हाला पुढे मिळत जाईल तसं तसं आम्ही हे कार्यक्रम सुरू ठेवणार आहोत. आम्हाला आता रिसेंटली देशमुख स्कूलमधून पण, परत जिंदाल स्कूल आहे तेही त्या दिवशी शिवाजीराव जोंधळेच्या इंटरनॅशनल स्कूलला आम्ही जे प्रोग्राम केला त्याच्यासाठी ते प्रेझेंट होते आणि त्यांना तो कार्यक्रम खूप आवडला.
कारण भरपूर लॉमध्ये टेक्निकल जे वर्ड्स आहेत, टेक्निकॅलिटी is very important. जे आता we as a law student जे आम्हाला टेक्निकल आपल्याला काय इम्पॉर्टंट आहे, आपल्याला कुठे अवेअरनेस गरजेचं आहे, ज्या टेक्निकल गोष्टी असतात ज्या प्रॅक्टिकलमध्ये अवेअर नसते, टीचर्स किंवा स्टुडंट्स हे प्रॅक्टिकलिटीमध्ये त्यांना ते अवेअरनेस नसते, तर ते अवेअरनेस घेऊन आम्ही हा घेऊन पुढे जायचं इनिशिएटिव्ह आमचा आहे. आमची जे आपले ब्लॉक एज्युकेशन ऑफिसर आहे विशेष साहेबांचा आम्हाला भरपूर सहकार्य मिळालं आहे आणि पुढचा मॅप ते आमचं डिस्कशन होऊनच आम्ही पुढे जाणार आहोत आणि आपल्याला किती स्कूल्स कव्हर करायचे आहेत आणि आम्हाला कव्हर करून आम्हाला मॅक्झिमम लोकांपर्यंत पोचायचे आहे, विद्यार्थ्यांपर्यंत पोचायचं आहे आणि ह्याचा अवेअरनेस आम्हाला क्रिएट करायचा आहे.
News reporter Deepak Chande, Mashal news network.